नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमत शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. वसमत तालुक्याचा हा शेळी बाजार आहे मित्रांनो, आठवडी शेळी बाजार आहे. तर परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला हा बाजार भरतो. दर मंगळवारी हा बाजार असतो मित्रांनो. तर मित्रांनो चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि एक नवीन ऑप्शन आलेला आहे मित्रांनो हाईप म्हणून, ते तुमचं त्या ठिकाणी जाऊन तुमचं मत करा. नऊशे काहीतरी पॉईंट आहेत मित्रांनो, त्या जाऊन तुम्ही करू शकता. हाईप म्हणून एक ऑप्शन आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला पॉईंट देऊ शकता. आणि पाहू शकता आज खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला पाहायला आवडत असेल तर आपला चॅनल खूप जाऊन खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. त्या या बाजारामध्ये तुम्हाला गावरान शेळ्या, काठीवाडी, होंड्यातील शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या, बिटल शेळ्या तुम्हाला या ठिकाणी या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता समोर काका चांगल्या क्वालिटीच्या दोन शेळ्या आणलेल्या आहेत. का काय चांगली याची किंमत?
तिची वीस सांगितलं सर.
वीस हजार. गाभण आहे का?
गाबणी.
गाभण आहे मित्रांनो, वीस हजार रुपये किंमत सांगाल तर. किती महिन्याची लागलेली आहे का काही?
एक महिना बाकी राहिला.
एक महिन्याला एक महिना बाकी आहे अजून.
काठीवाडी पाट पाट बकरीला.
काठीवाडी काही मित्रांनो, काठीवाडी आहे.
हां.
पाठबकरा आहे, तुम्ही पाहू शकता. पिल्याची क्वालिटी पाहू शकता. काय म्हणली याची किंमत?
पंचवीस हजार मला ती
सांगायची सांगायची पंचवीस आणि द्यायची केवढ्याला?
द्यायची कमी रे, मी बावीस तेवीसला देऊ.
बावीस तेवीसला म्हणेल मित्रांनो, कमी रमी कमी रमी होईल. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेळीची एकच नंबर आहे. तर काका तुमचं नाव सांगा,
संजय बाजीराव होडवे, पूर्णा.
गाव कोणतं आहे, व्यापारी का शेतकरी?
शेतकरी तो.
या शेतकरी आहेत. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस.
तर मित्रांनो पिल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. पाठबकरा आहे ना?
पाट बकरा.
पाठबकरा किती विताची आहे का काही?
तिसऱ्या नाही,
तिसऱ्या विताची आहे आणि ही चौथ्या विताने आहे मित्रांनो.
ही चौथ्या नाही.
कोणाला चांगला क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तुम्ही काकाला काकापाशी काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला पाहू शकता आज आपल्या या बाजारामध्ये वसमतच्या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून बकरी पाहायला भेटणार आहेत. तर आपल्या जवळपासच्या बाजारामध्ये मित्रांनो परभणीच्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे बकरे असतात आणि अर्धापूरच्या पण बाजारामध्ये आणि आपल्या वसमतमध्ये वसमतच्या बाजारामध्ये पण तुम्हाला शेतकऱ्याचे बकरी पाहायला भेटणार आहेत. काय ठेवली याची किंमत? सोळा हजार का? कमी जास्त होईल ना? कि किती वर्षाचं आहे?
वर्ष झालं.
वर्षाचं आहे का? तर तुमचा फोन नंबर सांगता का?
नव्याण्णव सत्तर चोवीस पंधरा सतरा सतरा
नव्याण्णव सत्तर चोवीस पंधरा सतरा. मित्रांनो नंबर दिलेला आहे, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय किंमत सुली हो?
वीस हजार रुपये वर्षाचा.
वीस हजार का? किती वर्षाचा आहे? एका वर्षाचा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गावरांमध्ये येतात हे बकरी. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो दोन पंच्याऐंशी सव्वीस.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो? कमी किंमत कमी जास्त होईल. एक एक वर्षाचे बकरे आहेत. तर मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बकरी गावरान दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी शेळ्या पण आलेल्या आहेत. तर आज बाजारामध्ये बकरी पण खूप चांगल्या क्वालिटी आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. याची काय किंमत तुम्ही सांगली? पस्तीस का? दोन्हीचे पस्तीस का? मित्रांनो दोन्हीचे पस्तीस हजार. किती वर्षाचे आहेत? एक एक वर्षाचे आहेत का? एक एक वर्षाचे आहेत मित्रांनो, पाहू शकता गावरान बकरी आहेत. तर गाव कोणतं आहे तुमचं का बाबा? गाव कोणतं आहे? भोगा धानोऱ्याचे आहेत मित्रांनो. फोन नंबर सांगता का?
पंच्याण्णव एकोणऐंशी अडुसष्ट एकोणचाळीस चौतीस
पंच्याण्णव एकोणऐंशी अडुसष्ट एकोणचाळीस चौतीस. मित्रांनो कमी जास्त होईल ना किंमत का? तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू पाहू शकता सुरुवातीला तुम्हाला शेतकरी शेळ्या दाखवतो आणि यापर्यंत पण खूप चांगल्या क्वालिटीचे शेळ्या आलेल्या आहेत. तर समोर पाहू शकता दोन्ही पण पाटी आहेत ना, पहिले वितान आहेत ना. तर मित्रांनो नऊ पाटी आहेत, क्वालिटी पाहू शकता तुम्ही पटाची. काय म्हणली दोन्हीची किंमत? दोन्ही का पंचवीस पंचवीस का?
पंचवीस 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 दोन्हीचे
दोन्हीची पंचवीस का? तर मित्रांनो दोन्हीची पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला. तर गावात आहेत ना दोन्ही पण? किती महिन्याचे लागलेले आहेत? दोन महिन्याचे का? दोन महिन्याचे लागलेले आहेत मित्रांनो. नोट पाटी आहेत, पंचवीस हजार रुपये किंमत किंमत सांगलेली आहे. तर काय कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार शहाण्णव झिरो पाच त्रेचाळीस
हा शहाण्णव झिरो चार शहाण्णव झिरो पाच त्रेचाळीस. गाव कोणतं आहे तुमचं?
मावडा.
माळवटा या ठिकाणचे आहेत मित्रांनो. पंचवीस हजार किंमत ठेवलेली आहे. सौद्यामध्ये थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दोन दोन महिन्याचे लागलेल्या पाटी आहेत. समोर पाहता मित्रांनो संपूर्ण इथून संपूर्ण बकरी आहेत. तर कोणा चांगल्या क्वालिटीचे बकरी पाहिजे असेल तर तुम्ही वसमत बाजारामध्ये या आणि अर्धपूरच्या बाजारामध्ये पण खूप चांगल्या क्वालिटीचे बकरी असतात, त्या ठिकाणी पण तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. आणि आपल्या वसमतच्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये तुम्हाला बकरी भेटून जातील. सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो. तर या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या शेळ्यामध्ये मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या आज बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर काय सांगली होची किंमत? दोन्हीचे पंचवीस का? या पिल्ले सगळं पिल्ले सगळे मित्रांनो पंचवीस हजार रुपये किंमत सांगली आहेत. पाहू शकता तुम्ही शेळीची क्वालिटी. किती वितान दादा ही? दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, पंचवीस हजार किंमत सांगलेली आहे. दोन पिल्ले आहेत. पाटबकरे आहेत का? पाटबकरा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, गावरान शेळी आहे. दुसऱ्या वितान आहे ना? दुसऱ्या वितान आहे. पंचवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
हो, कमी.
गाव कोणतं आहे तुमचं?
पळत हो.
पळसगाव का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सहा ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सहा ब्याण्णव एकेचाळीस. मित्रांनो हा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दुसऱ्या वितान नोट पाठ आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दोन पिल्ले आहेत मित्रांनो याच्या खाली. पिल्ल्याची पण क्वालिटी एकच नंबर आहे.
तर या ठिकाणी दुसऱ्या दुसऱ्या वितानं पाट आहे मित्रांनो.
दुसऱ्यांदा इथं आहे.
तर पाहू शकता तुम्ही. काय किंमत म्हणली याची?
मग दहा सांग.
दहा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. दुसऱ्या वितान आहे, तर कमी जास्त होईल ना किंमत?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव दोनशे दहा नव्याण्णव एकशे त्र्याऐंशी.
हां, गाव कोणतं आहे?
नांदुसा.
नांदूसा.
हे नांदुसा.
ठीक आहे दादा, काय सांगली किंमत याची?
हिचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार किंमत सांगायला मित्रांनो.
हा हो.
उस्मानाबादी आहे ना? उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो, खूप मोठ्या मापाची शेळी आहे. पंचवीस पंचवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. आणि किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, वीस हजाराला मागायली.
वीस हजारला मागायला तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव त्र्याऐंशी.
हां, तर मित्रांनो पाहू शकता शेळीची किंमत थोडी कमी जास्त होईल, वीस हजारांना मागायला तर. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून लोकांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी एक वर्षाचं आहे ना, एका वर्षाचा बकरा आहे. तर उस्मान उस्मानाबादी आहे ना, उस्मानाबादी आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. तर कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर नंबर विचारतो. अठरा हजार मागेल का? अठरा हजारला मित्रांनो मागाईल तर उस्मानाबादी बकरा आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो. सौदा चालू आहे बकऱ्याचा. आज आपल्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे बकरे आलेले आहेत मित्रांनो. तर समोर तुम्ही पाहताय ते उस्मानाबादी बकरा आहे, एका वर्षाचा आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी होंडे जातीचे शेळ्या आलेले आहेत बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली काका किंमत तिची?
का पण आहे
गाभण आहे का? काय सांगली किंमत तिची?
पंचवीस.
पंचवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती वितान आहे?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान नवट पाट आहे मित्रांनो. आणि किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किती महिने लागलेली म्हणली?
हे तीन साडे महिने, तीन साडेतीन.
तीन साडेतीन महिन्याची लागलेली पा पा पाट आहे. दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. कोणाला अशा नवट पाटी पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वसमत शे शेळी बाजारामध्ये भेट द्या. फोन नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस तिरसष्ट डबल झिरो पचास.
कमी जास्त होईल ना किंमत? एकदा पुन्हा नंबर सांगा
सत्त्याण्णव तीस तिरसष्ट डबल झिरो पचास.
मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. होण्या जाती शेळी आहे, दुसऱ्या विताना शेळी आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू पाहू शकता या या समोर पाहतायत मित्रांनो, होंडी जाती शेळी आहे. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर काय सांगितलं दादा किंमत तिची?
हिचे बावीस हजार.
बावीस हजार का? बावीस हजार दुसऱ्या विताना आहे मित्रांनो फक्त शेळी.
दुसऱ्यानं पाठवलं, दुसऱ्यानं.
तर क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. नवटपाटी आहे, त्या बाजारामध्ये आलेले आहेत. हॅलो, तर कोणाला पाहिजे असेल दादा काय किंमत म्हणली याची?
बावीस बावीस हजार.
बावीस हजार किंमत ठेवलेली आहे. सौद्यामध्ये कमी जास्त होईल ना?
हो हो.
तुझा फोन नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ तेहतीस अडतीस सत्तर.
गाव कोणतं आहे?
धामणगाव.
धामणगाव या ठिकाणचे आहेत मित्रांनो. आलो आलो एकच मिनिट.
एक नंबरची क्वालिटी.
मित्रांनो गावरान शेळी आहे, होंडा जातीमध्ये येते. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. समोर पाहू शकता मित्रांनो, दादाने अठ्ठावीसशे रुपयाला पिलू दिलेला आहे.
ते आठ पाट आहे, पाट.
पाट आहे का?
हो.
पाट आहे मित्रांनो. ही कोणती पिली आहेत? बिटलमध्ये बिटलमध्ये येतात का?
विठ्ठल आहेत. हो.
बिटलमध्ये येतात मित्रांनो, पाहू शकता.
हो.
कोणाला पाहिजे असेल तर किती महिन्याचे दादा ही पिली आहे?
हे चार चार महिन्याचे आहेत.
चार चार महिने येतात का? तुझा फोन नंबर सांग.
हां, अठ्याहत्तर वीस त्र्याऐंशी अडुसष्ट सतरा.
अठ्याहत्तर वीस. तर मित्रांनो ह्या नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण या बाजारामध्ये गावरान शेळ्या आणि होंडा जाती शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. उस्मानाबादी पण शेळ्या आलेल्या आहे मित्रांनो, उस्मानाबादी नर पण आलेला आहे, तुम्हाला दाखवलेला आहे. तर काय सांगली व्हायची किंमत? अठ्ठावीस हजार किंमत सांगा. किती वितान आहे? तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. आता किती महिने लागलेली आहे? पंधरा दिवस घेईन मित्रांनो अजून. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं? आडगाव आरलची आहे मित्रांनो. आता तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेसष्ट पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेसष्ट पंच्याण्णव एकाहत्तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण शेतकरी शेळी आहे. काय सांगली किंमत तिची?
तीस.
तीस हजार का? तीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. दोन पिल्ल्या तिच्या खाली, पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. गावरान शेळी आहे. किती वितान आहे दादा?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वितान शेळी आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठ्याऐंशी छत्तीस तेवीस.
सत्य हां सत्याऐंशी सहासष्ट हां मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अठ्ठ्याऐंशी छत्तीस तेवीस.
पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. गावरान शेळी आहे मित्रांनो. तिसऱ्या वितान शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा वसमत शेळी बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. अठ्ठावीस हजार दोनशे सबस्क्राईब आपले कंप्लीट झालेले आहेत. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बाबाने उस्मानाबादी शेळी आणलेली आहे बाजारामध्ये.
उस्मानाबादी.
बाजाराची क्वालिटी, शेळीची क्वालिटी पाहू शकता. बाजारामध्ये ह्या क्वालिटीमध्ये शेळी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या कधीतरी भेट द्यायला. किती म्हणली बाबा किंमत?
बावीस हजार.
दोन पिल्ले ती आहे.
हो, पाड बकरा.
पाठ बकरा आहे मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो. पिल्ले पण पाहू शकता तुम्ही. हे दोन पिल्ले आहेत. किती वितान आहे बाबा? किती विलेली आहे? तिसऱ्या वितान आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपल्या उस्मानाबाद बाजारामध्ये उस्मानाबादी बकरा आलं तर वीस हजारला घेतलेला आहे मित्रांनो. एक वर्षाचा बकरा आहे, लागवणीसाठी घेतलेला आहे वीस हजारला. तुम्ही घेतला का काका? तुम्ही घेतला? बाबुळगावच्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बाजारामध्ये तुम्हाला मेंढीची पिली पाहिजे असेल, शेळीची पिली पाहिजे असेल भेटून जातील. काय सांगले का पिलीची किंमत?
तीन हजार.
तर मित्रांनो पाहू शकता काकाने खूप चांगल्या क्वालिटीची गावरान शेळी आणलेली आहे. काका काय किंमत सांगली याची?
साडे बावीस.
साडेबावीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. आणि काका तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ चौसष्ट शहाण्णव.
तर मित्रांनो काका संपूर्ण बाजारामध्ये असतात, तर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या गावरान उस्मानाबादी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही काकाला संपर्क करा. किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काकाने चांगल्या क्वालिटीचे गावरान शेळी आणलेली आहे.
नंबर एक गावरान शेळी.
गावरान शेळी. आणि काका तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न चौतीस ऐंशी.
किंमत काय सांगली?
सव्वीस हजार.
सव्वीस हजार किंमत सांगली. आणि किती वितान आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. तर काकापाशी चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तुम्ही ती एक शेळी आहे मित्रांनो आणि एक शेळी मित्रांनो गावरान शेळ्या तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या पाहिजे असेल तुम्ही पूर्ण शेळी बाजारमध्ये जवळपास संपूर्ण शेळी बाजारमध्ये काका असतात. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आज आपले अठ्ठावीस हजार दोनशे सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. आज होतील मित्रांनो एकोणतीस हजार रुपये एकोणतीस हजार सबस्क्राईब होतात. तर या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण बकरी आहेत. आकाश सूर्यवंशी त्या ठिकाणी मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो कोणाला बकरी पाहिजे असेल तर तुम्ही यांना संपर्क करा. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर आता प्रत्येक हॉटेलमध्ये बकरी लागत आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही जवळपास व्यापारीला भेट भेट द्या. यांच्यापाशी दहा वीस बकऱ्या डेली बाजारामध्ये असतात. तुमचं एकदा नाव सांगा, फोन नंबर सांगा तुमचा.
सुमेध खिल्लारे. एक्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न.
तर किती किंमत सांगली?
याचे साडेसात.
साडेसात हजारापासून सुरुवात आहे मित्रांनो. तर कोणाला हॉटेलसाठी माल पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. यांच्यापाशी दहा पंधरा पिल्लू असतात. तर हे पण दा दादाचा माल आहे मित्रांनो. कोणाला हॉटेल लाईनला पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करा. मग नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पण शेतकऱ्याच्या आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. काय काय सांगली हिची किंमत? हिची वीस हजार. गाभण आहे का आता? का किती महिन्यात लागलेली आहे? दोन महिन्यात लागलेली आहे. किती वितान आहे? चार चार पाच इथं इथं असेल मित्रांनो. तर हिची काय म्हणली किंमत? बावीस हजार किंमत सांगेल त्या. दोन बकरी आहेत मित्रांनो, बावीस हजार किंमत सांगायला. तर किती वितान आहे का काही? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. का गाव कोणतं आहे तुमचं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी गावचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न तीस अकरा पन्नास.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या दोन शेळ्या आहेत मित्रांनो, दोन्ही पण गावरान शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. का काय सांगली याची किंमत? काय सांगली किंमत काकाची? बावीस हजार किंमत सांगायची मित्रांनो याची पण. हिच्या खाली पाठबकरा आहे ना, पाठबकरा आहे. तर थोडी कमी जास्त होईल ना किंमत? कमी जास्त होईल ना किंमत? तर काकाचीच आहे मित्रांनो, काकाशी आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता दादानी शेळी घेतलेली आहे अठरा हजारला. उस्मानाबादी शेळी आहे. किती महिन्यात लागलेली आहे म्हणजे? अठरा अडीच महिन्याची लागलेली आहे. अठरा हजारला घेतलेली आहे.
किती विताना म्हणली? तिसऱ्या विताना मित्रांनो दादा घेतलेली अठरा हजारला. शेळीचा मित्रांनो स्वतः योग्य झाला का नाही कमेंटमध्ये सांगा. समोर मित्रांनो पाहू शकता आज बाजारामध्ये काठेवाडी शेळी आलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण शे आमच्या वसमतचा शेळी बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला जवळपास संपूर्ण बाजाराचे व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर तुम्ही जाऊन पाहू शकता, खूप व्हिडिओ टाकले चॅनलवर. तर व्हिडिओ कसा वाटला ते मात्र नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.